सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार आणि जय संविधान. जीवनामध्ये आलेल्या आणि येणाऱ्या आणि येत असलेल्या संकटावर मात करून जाण्याची जी ऊर्जा मिळते ती या तत्ववेत्यांच्या तत्वज्ञानामधून. कारण त्या तत्ववेत्यांनी आपलं तत्वज्ञान जगासमोर मांडत असताना त्यांनी अक्षरशः घरावर तुळशीपत्र ठेवून त्या त्या काळामध्ये प्रचलित समाजव्यवस्थेच्या आणि व्यवस्थेच्या विरोधात जाऊन संघर्ष आणि प्रेरित होऊन, समर्पित होऊन, अनुभवातून, आचरणातून हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं असतं आणि ते अंतिम सत्य असतं. त्यामुळं आपण आजचा रविवारचा दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या जगातील वंचित उपेक्षित तत्ववेत्यांचं तत्वज्ञान सादर करण्यासाठी हा दिवस आपण निवडलेला आहे. आज आपण पाहतोय व्हिक्टर ह्युगो हे एक फ्रेंच कवी होते, कादंबरीकार होते, नाटककार होते आणि रोमांचक क्षणाचे ते लेखक होते. म्हणजे अंगावर रोमांच उभे राहतील असे जे काही क्षण माणसाच्या जीवनामध्ये येतात अशा क्षणाचे ते चांगल्या प्रकारचे लेखक होते. फ्रान्समध्ये जेवढे काही लेखक होऊन गेले, सर्वोत्कृष्ट लेखक जे होऊन गेले, त्या सर्वोत्कृष्ट लेखकांपैकी हे एक लेखक आणि तत्ववेत्ते हे व्हिक्टर ह्युगो या फ्रान्समध्ये होऊन गेलेले आहेत. त्यांचा जन्म 1802 आणि त्यांचा मृत्यू 1885. 83 वर्षाचं आयुष्य लाभलेले हे व्हिक्टर ह्युगो यांनी आपल्या संघर्षमय जीवनामधून, अनुभवातून, लेखनाच्या साहित्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत जे काही तत्वज्ञान पोहोचवलं त्या तत्वज्ञानातला मी आपल्यासमोर सादर करत आहे. ते म्हणतात, भविष्यातील अनेक संबोधने असतात, भविष्याची अनेक संबोधने असतात. कमकुवत लोक त्याला अप्राप्य म्हणतात, भयग्रस्त लोक अज्ञात म्हणतात, तर शूर लोक संधी म्हणतात. बघा, जे भविष्य असतं म्हणजे उद्याचा जो दिवस उगवणारा असेल, परवाचा दिवस उगवणारा असेल, म्हणजे आत्ताच्या नंतरचा जो काही काळ येणार असेल त्या काळाला भविष्य म्हटलेलं आहे. आणि या भविष्याची अनेक संबोधने असतात वेगवेगळ्या प्रकारची. तर याला कमकुवत लोक म्हणजे ज्यांच्याकडं आत्मविश्वास अजिबात नसतो असे कमकुवत लोक त्याला अप्राप्य म्हणजे त्या ठिकाणी ते निराशावादामधून त्याला समजलं जातं. आणि भयग्रस्त त्याला अज्ञात म्हणतात. भयग्रस्त जे भीतीनं ग्रासलेले असतात असे लोक या येणाऱ्या काळाला काय म्हणतात? अज्ञात, म्हणजे माहिती नाही अशा पद्धतीनं. परंतु शूर लोक त्याला संधी म्हणतात. पहा, जे आत्मविश्वासाने निराशेला झुगारून मनाने बळकट होतात, असे स्टीफन हॉकिंग सारखे असतील, असे जे कोणी पुरुष असतात ते अशा भविष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या संधीला, वेगवेगळ्या प्रकारच्या संकटांना काय समजतात? ही संधी समजतात. त्यानंतर ते म्हणतात, आईचे बाहू कोमल असतात. आईचे बाहू कोमल असतात कारण मूल त्यावर शांतपणे झोपू शकते. बघा, आपण प्रत्येकाने आपल्या आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे. आठवा, आपण जेव्हा आईच्या जवळ लहानपणी आणि जिवंत असेल, म्हातारी जरी असली तरी आता सुद्धा आई जवळ आपण जेव्हा जाऊ त्यावेळेस ती मायेची ऊब आजही ती आम्हाला जाणवते. आणि लहान बाळ असताना तर आईच्या कुशीत, आईच्या अंगावर झोपणे यासाठीच आईचे बाहू कोमल असतात. त्यानंतर ते म्हणतात, कोमल फांदीवर बसलेल्या पक्षाला, कोमल फांदीवर बसलेल्या पक्षाला फांदी आपल्या ओझ्याने झुकली आहे हे समजते, तरी तो गात असतो, कारण त्याच्या पंखातील सामर्थ्यावर त्याचा विश्वास असतो. यातून माणसाने बोध घ्यावा. एखादी छोटीशी कोवळी फांदी असते आणि त्या फांदीवर कोकिळ बसून गातो आणि त्याच्या वजनाने ती कोवळी फांदी खाली झुकलेली असते. आणि त्या कोकिळाला माहिती आहे की ही फांदी कधीही तुटू शकते माझ्या वजनाने आणि मी कधीही खाली पडू शकतो, परंतु तरी सुद्धा तो गात असतो. त्याचं कारण त्याला वाटतं ही फांदी जरी तुटली, मी जरी पडू लागलो तरी माझ्या पंखात जे बळ आहे ते मला पडू देणार नाही. काय तत्वज्ञान आहे. म्हणजेच आम्ही कितीही संकटामधून, शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक वेगवेगळ्या प्रकारच्या संकटामधून जरी जात असलो, महागाईच्या मध्ये होरपळत असलो, बेरोजगारीमध्ये आम्ही जगता जगता मरत असू आणि मरता मरता जगत असू, अशा संपूर्ण प्रकारच्या अवस्थेमध्ये जर आमच्याकडं या सर्व प्रकारच्या संकटाच्या मानेवर पाय देऊन गरुड झेप घेण्याचा जो आमचा आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वास जर असेल तर हे संकट कुचकामी ठरणार आहेत, काहीच करू शकत नाहीत अशा आपल्याला. म्हणून या कोवळ्या फांदीवर बसलेल्या कोकिळाचा या ठिकाणी उदाहरण या ठिकाणी व्हिक्टर ह्युगो यांनी दिलेलं आहे. ते म्हणतात, समजूतदार व्यक्ती म्हातारी नसून परिपक्व होत असते.
समजूतदार व्यक्ती ही म्हातारी होत नाही, ती उलट परिपक्व होते. आमचे वामनदादा म्हणतात, केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. खरंय. बघा, समजूतदार व्यक्ती स्वतःला घडवण्यासाठी अनेक प्रकारचे संघर्ष, त्याग यामधून अनुभवातून जातो. आणि विशेष प्रत्येक व्यक्तीने आपलं ध्येय, दोन प्रकारचे ध्येय असतात. एक ध्येय स्वतःचं शरीर, स्वतःचं कुटुंब आणि रक्ताचे नातेवाईक यांच्यासाठी जगण्याचं एक ध्येय असतं. आणि त्याचबरोबर दुसरं ध्येय असतं की जे स्वतःच्या शरीरासहित, कुटुंबासहित, नातेवाईकासहित जगत असताना सामाजिक भान ठेवून एक प्रकारे महापुरुषांचं कर्ज फेडण्याच्या भावनेने जगत असतात, हे दुसरं ध्येय असतं. आणि तिसरं ध्येय असतं, तीन प्रकारचे. तिसरं ध्येय हे असतं की आपल्या स्वतःच्या शरीराकडं, आपल्या कुटुंबाकडं, आपल्या नातेवाईकांकडं फारसं लक्ष न देता फक्त अतिआवश्यक लक्ष देऊन झुकतं माप महापुरुषांचे कर्ज फेडण्यासाठी जे 24 तास कार्यरत असतात तेच आत्मविश्वासाने यशस्वी होतात आणि तीच माणसं तेच महापुरुष ठरतात आणि तीच माणसं तेच महापुरुष आपल्या जीवनातलं तत्वज्ञान निर्माण करतात आणि ते आपण या ठिकाणी सादर करतो. त्यानंतर व्हिक्टर ह्युगो म्हणतात, तुमचे मत तुम्ही बदलू शकता, मात्र सिद्धांत शाबूत ठेवा. तुमची पाने बदलू शकतील, मात्र मुळे मजबूत ठेवा. बघा ते काय म्हणतात, तुम्ही तुमचं मत बदला, परंतु सिद्धांतावर आधारलेली भूमिका बदलू नका. तुम्ही तुमचं मत बदलू शकता, परंतु भूमिकेवर सिद्धांतावर आधारलेली भूमिका बदलू नका. कारण जे तुम्ही हजार वेळेस विचार करून ध्येय ठरवलेलं असतं आणि त्या ध्येयाला गाठण्यासाठी तुम्ही मार्ग बदलू शकता, गरज पडली तर तुम्ही थांबू शकता, गरज पडली तर तुम्ही पळू शकता, परंतु ध्येय बदलता येणार नाही. आणि त्यासाठी तुम्ही तुमचे पाने बदलू शकता. पाने म्हणजे झाडाची पाने, पण मुळे नाही बदलता येत, कारण मुळे जमिनीमध्ये सिद्धांताप्रमाणे घट्ट बांधलेली असते. असंच एक तत्वज्ञान थॉमस पेननी सांगितलेलं होतं की फॅशन असेल तर प्रवाहामध्ये वाहत जा, परंतु सिद्धांत जेव्हा येईल त्यावेळेस खडकाप्रमाणे ठाम राहा. अगदी तोच मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर व्हिक्टर ह्युगो म्हणतात, शहाणपण असलेली व्यक्ती जीवनातील अडथळ्याचे उपाय पुस्तकात शोधते. शहाणपण असलेली व्यक्ती जीवनातील अडथळ्याचे उपाय पुस्तकात शोधते. खरं आहे. जी व्यक्ती समजूतदार असतात, शहाणे असतात, अशी माणसं त्यांच्या जीवनामध्ये जर कुठले अडथळे आले तर हे अडथळे शोधण्याचं काम ते महापुरुषांच्या, तत्ववेत्यांच्या तत्वज्ञानात आणि त्यांच्या ग्रंथामध्ये ते शोधतात. अडथळेचे कारण शोधण्यासाठी ते कुठल्याही नसीब भाग्याकडे वळत नाहीत किंवा एखाद्या व्यक्तीकडे जात नाहीत, एखाद्या व्यक्तीला ते विचारत नाहीत हे असं कशामुळे झालं, नाही विचारत. कोण? समजूतदार व्यक्ती. तर ही समजूतदार व्यक्ती, ही शहाणी माणसं तत्ववेत्यांच्या तत्वज्ञानात आणि त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये शोधतात की जेणेकरून त्यामधून 100% कॉन्क्रीट ट्रीटमेंट त्यांना मिळतं आणि त्याच आधारे ते पुढे जीवन जगत असतात. त्यानंतर व्हिक्टर ह्युगो म्हणतात की काहीच न करणे, उगाच बसून राहणे मुलांसाठी आनंद अनुभव असतो. काहीच न करणे, उगाच बसून राहणे हे मुलासाठी आनंददायी असतो, मात्र ज्येष्ठांसाठी यापेक्षा मोठे दुःख दुसरे कोणी नाही, कोणते नाही. बघा, काहीच न करता उगाच बसून राहणं, काहीही न करता उगाच बसून राहणं म्हणजे अर्थात काय, एखादा एकांत लहान मूल जर उगीच बसलेला असेल, विचार करत असेल, आभाळाकडे पाहत असेल, आनंदाचा अनुभव घेत नसेल, तर असं बालक, असा मुलगा ते कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारच्या शोधामध्ये असतो. त्याची नजर त्या शोधाकडे गेलेली असते. उगीच बसत नाही वेड्यासारखं, तो त्या नजरेतून सुद्धा आनंद घेतो. परंतु हीच वेळ जेव्हा एखाद्या 60-70 वर्षाच्या म्हाताऱ्यामध्ये येते, त्यावेळेस अशा वेळी तो दुःखात असतो. म्हातारा, वयोवृद्ध माणूस अशा वेळी दुःखामध्ये असतो.
परंतु बालकाला जर ही वेळ आली तर तो कुठल्या तरी संशोधनाच्या कुठल्या तरी वेगळ्या नजरेमध्ये जीवनामध्ये काय करायचं त्या ठिकाणी ते ध्येय ठरवत असतो तेव्हा. परंतु हीच वेळ जर म्हाताऱ्याकडे आली, वार्धक्याकडे आली, वार्धक्याच्या काळात आली तर त्याच आजोबाला हे फार दुःख वाटत असतं. कारण रिकामं घर, रिकामं डोकं राक्षसाचं घर असं म्हणतात ते. अगदी वयाच्या 60-70च्या नंतर जेव्हा ही वेळ येते त्यावेळेस ती अशी परिस्थिती निर्माण होत असते. त्यानंतर व्हिक्टर ह्युगो म्हणतात, निर्धनता व अडचणीतून माणसं घडतो, माणूस घडतो, तर समृद्धीतून सैतान. काय म्हणतात? निर्धनता व अडचणीतून माणूस घडतो. म्हणजे आपल्याकडं पैसे नसतील, पैसे नसले की आपल्याला अडचणी येतात. अडचणी आल्या की या अडचणीच्या दुःखामधून आत्मविश्वासानं पुढे जाण्याचा जो काही त्याच्याकडे मार्ग असतो त्या मार्गाने आरूढ झाल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी माणूस तावून सुलाखून निघतो आणि माणूस बनतो. परंतु नीती अनितीच्या मार्गाने जर पैसा आला, श्रीमंत झाला, कुबेर झाला आणि त्याच्याकडे समृद्धी आली तर त्या समृद्धीच्या माध्यमातून अहंकार जागृत होतो आणि त्या अहंकारातून एखाद्या राक्षसाचा जन्म होतो, एखाद्या सैतानाचा जन्म होतो. हेच या ठिकाणी व्हिक्टर ह्युगो यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर ते म्हणतात, बुद्धी व्यक्तीची पत्नी आहे. बघा काय म्हणतात व्हिक्टर ह्युगो, बुद्धी व्यक्तीची पत्नी आहे, कल्पनाशक्ती त्याची मालकीण आहे आणि स्मरणशक्ती नोकर आहे. बघा, बुद्धी पत्नी आहे. या ठिकाणी आपण पुरुषसत्ताक पद्धतीच्या माध्यमातून आपण याचा विचार करूया. या ठिकाणी बुद्धी ही पत्नी आहे म्हणजे या बुद्धीला कंट्रोल करण्यासाठी आमची मानसिकता त्या ठिकाणी आविष्कारित करावी लागते, अधोरेखित करावी लागते आणि ती अनुभवातून करावी लागते. म्हणून बुद्धीला आपल्या मतानुसार तिला विचार करायला भाग पाडणं म्हणजे त्याचा अर्थ बुद्धी ही पत्नी आहे. त्यानंतर कल्पनाशक्ती त्याची मालकीण आहे. बघा, कल्पनाशक्ती म्हणजे काय? कल्पनाशक्तीच्या क्षितिजाच्या पलीकडे, कल्पनाशक्तीच्या क्षितिजाच्या पलीकडे जी शक्ती असेल त्या शक्तीला प्रतिभाशक्ती म्हणतात. आणि मग अशा कल्पनाशक्तीमधून जेव्हा प्रतिभाशक्ती अधोरेखित होते तेव्हा ती त्याची मालकीण असते. कारण प्रतिभाशक्तीच्या माध्यमातून, कल्पनाशक्तीच्या पुढच्या शक्ती असलेल्या प्रतिभाशक्तीच्या माध्यमातून जे म्हटलेलं आहे की जो न देखे रवी वही देखे कवी, ते यासाठीच. कारण साहित्यिकाची, कवीची, लेखकाची जी कल्पनाशक्ती असते ती प्रतिभाशक्ती असते आणि ती जे सूर्य पाहू शकत नाही ते तो पाहतो. म्हणून कल्पनाशक्ती ही त्याची मालकी नाही, परंतु स्मरणशक्ती त्याची नोकर आहे, असली पाहिजे. कारण स्मरणशक्ती जी आहे, मेमरी जी आहे, ती आपल्या हातामध्ये आपली गुलाम पाहिजे. कारण ही स्मरणशक्ती आपली नोकर असली म्हणजे निश्चितपणे आपल्या आवाक्यात आहे. म्हटलं तेव्हा आपल्याला ते त्या ठिकाणी आठवलं पाहिजे. त्यानंतर व्हिक्टर ह्युगो म्हणतात, आशावाद हा असा शब्द आहे, आशावाद हा असा शब्द आहे जो प्रत्येकाच्या भाळी लिहिलेला आहे. म्हणजे बघा, आम्ही उद्याच्या आशेवर जिवंत आहोत. उद्या आम्हाला वाटतं आजचे दिवस जातील, उद्याचे दिवस चांगले येतील, चांगले दुःख जाईल. बहिणाबाईंच्या कव्यानुसार दुःख जाईल भोग सरळ, सुख सुख सरळ, दुःख सरळ, भोग सरळ सुख येईल. अशा पद्धतीनं दुःख जाईल आणि सुख येईल. अशा पद्धतीनं या ठिकाणी जो आशावाद मांडलेला आहे तो आपण आपल्या नशिबाला समजून जो काही आपण जगतो तसं न जगता आत्मविश्वासाने जगा अशा पद्धतीने यांनी तत्वज्ञान सांगितलेलं आहे. त्यानंतर ते म्हणतात, मौन असणे सत्याला लपवते. मौन असणं म्हणजे सत्याला झाकून ठेवतं, झाकली मूठ 1.25 लाखाची. परंतु तेव्हा मौन फार कठीण असतं. आपण एखाद्या गोष्टीच्या बाबतीत आपल्याच मनाला सुधारवण्यासाठी जे मौन आपण धारण करतो त्या मौनाच्या माध्यमातून आपण काय करत असतो, त्या मौनाला सुद्धा कठीण करतो की आपण ते लपवून. त्यामुळं मौन धारण करणारा व्यक्ती किंवा व्यक्ती समूह भविष्यामध्ये त्या मौनामधून अनेक प्रकारचे रहस्य त्या ठिकाणी सिद्ध होत असतात. त्यानंतर शेवटी व्हिक्टर ह्युगो म्हणतात, जीवन फूल असून प्रेम त्यातील मधुरस आहे. काय म्हणतात? जीवन हे फूल असून त्या फुलातील मधुरस हे जीवन आहे. म्हणजे या जीवनाला आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला त्या पद्धतीनं या तत्ववेत्त्यांच्या तत्वज्ञानाच्या माध्यमातून आपल्या जीवनातील दुःख दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये सुख मिळविण्यासाठी आपल्याला तत्ववेत्त्यांच्या तत्वज्ञानाला आचरणातून सिद्ध करणं भाग आहे. एवढंच मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.